पारायणाचे काय फायदे आहेत? श्री स्वामी चरित्र सारामृत पारायणाचे फलश्रुती. आध्यात्मिक उन्नती. पारायणामुळे मन शांत, प्रसन्न आणि एकाग्र होते. नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळून सकारात्मक विचारसरणी विकसित होते. भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. जीवन सुधारणे. इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. संकटावर विजय प्राप्ती आणि जीवनातील अडचणी दूर होतात. आरोग्य सुधारण्यास मदत होते. कुटुंबात सुख, समृद्धी आणि प्रेमभाव वाढतो. शिक्षण आणि व्यवसायात यश मिळण्यासाठी मार्गदर्शन होते. व्यक्तिमत्व विकास. मनशांती आणि समाधान प्राप्त होते. क्षमाशीलता, सहनशीलता आणि सकारात्मक विचारसरणी विकसित होते. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन विकसित होण्यास मदत होते. सामाजिक बंध मजबूत. समाजात आदर आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. बंधुभाव, प्रेमभावना आणि परोपकार वाढते. समाजासाठी योगदान देण्याची प्रेरणा मिळते. आरोग्य, शिक्षण, नोकरी, लग्न, मालमत्ता फलश्रुती मिळण्यासाठी किती दिवस पारायण करावे? रोग बरे होण्यासाठी 7 पारायण केल्याने रोग बरे होण्यास मदत होते. गंभीर आजारांमध्येही पारायणाचा लाभ मिळू शकतो. श्रद्धा आणि आत्मविश्वासाने पारायण केल्याने रोगमुक्तीची शक्यता वाढते. शिक्षण प्रगतीसाठी 7 पारायण केल्याने शिक्षणात प्रगती होते. एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. अभ्यासात यश मिळण्यासाठी मार्गदर्शन होते. विवाह आणि नोकरीसाठी एक पारायण केल्याने विवाह आणि नोकरी मिळण्यास मदत होते. योग्य आणि सुयोग्य जीवनसाथी मिळण्याची शक्यता वाढते. इच्छित नोकरी मिळण्यासाठी मार्गदर्शन होते. स्थावर मालमत्तेच्या कामांसाठी 7 पारायण केल्याने स्थावर मालमत्तेच्या कामामध्ये यश मिळते. मालमत्ता खरेदी, विक्री आणि भाड्याने देण्यासंबंधी अडचणी दूर होतात. मालमत्तेच्या विवादामध्ये न्याय मिळण्यास मदत होते. लहान मुलांसाठी पारायणाचे फायदे.
एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढते. पारायण करताना मुलांना शांत बसून वाचन करावे लागते. त्यामुळे त्यांची एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. नैतिक मूल्ये शिकतात. श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीमध्ये अनेक नैतिक कथा आणि शिकवण आहेत. पारायण करताना मुले ही शिकवण आत्मसात करतात आणि त्यांच्या जीवनात उतरवतात. भाषा आणि शब्दसंग्रह सुधारतो. पारायणामुळे मुलांची भाषा आणि शब्दसंग्रह सुधारण्यास मदत होते. आत्मविश्वास वाढतो. पारायण पूर्ण करताना मुलांना आत्मविश्वास वाढतो. धार्मिक आणि आध्यात्मिक भावना जागृत होतात. पारायणामुळे मुलांमध्ये धार्मिक आणि आध्यात्मिक भावना जागृत होतात. अशा प्रकारे पारायणाचे फलप्राप्ती होते. श्री स्वामी समर्थ.